tigergroup सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सुबह 8 बजे तक आ जाते हैं, 9-10 बजे तक आ जाते हैं वहाँ पर।
हॅलो.
हॅलो, मला जरा पर्सनल बोलायचं होतं एक 5 मिनिटं.
कोई टेंशन नहीं, आ जाते।
बोला दादा, नाव काय आपलं?
जोसेफ. यूट्यूबला त्यांना टाकू नका.
नाही, एक ऐकून घ्या दादा.
हां.
तुमचं कुठलंही पण अडचण असू द्या, ते मी तुमचं सॉल्व्ह करणार. आणि ह्या रेकॉर्डिंग युट्यूबला पडतोय आणि कशामुळे माहिती का, तुमचे जसे अडचणीमधले लाखो युवक, लाखो लोक अडचणीमध्ये असतात. तुमचं नाव टाकू नका म्हणल्यावर मी नाव पण विचारत नाही. नाव कट करून मुलं टाकतील नाव ते.
हां का, म्हणजे रेकॉर्डिंग होणारच कॉल?
हो, रेकॉर्डिंग होऊन बसते.
हां हां, कॉलेजच्या एक विषय.
म्हणजे कारण का रेकॉर्डिंग असं नाही, मी का जाणून बुजून टाकणार नाही. हॅलो.
हां, बोला की.
जाणून बुजून नाही टाकणार. आता जशी तुमची काही पर्सनल अडचण आहे, बरोबर?
नाही, माझा विषय काय माहिती आहे काय, शिक्षणाचा विषय आहे फक्त.
हा.
मला ते प्रेझेंटीसाठी मला बोलायचं होतं, एवढाच विषय, दुसरं काय नाही.
प्रेझेंटीसाठीच तेच ना. आता तुमचं कुठलाही इश्यू असू द्या, काय तर का तुमचे पैसे काय काय असू दे, लोक काय अडचण शॉर्टकटली तुमचं.
हां हां.
बोला बोला, काय नाव म्हणलं तुमचं?
हां, राईट.
अच्छा, बोला ना.
हां, मला काय बोलायचं होतं, ते जरा मिसेसला सातवा महिना चालू आहे.
बर.
हां, मग ते डॉक्टरांनी बेड रेस्ट सांगितलेले आहेत.
बर.
मग मला ते सरांच्याकडनं सुट्टी मिळाली आहे, पण ते ते प्रेझेंटी लावणार नाहीत असं बोलायला लागलेत. मग ते परत तुम्हाला इंटर्नशिप करायला लागेल म्हणतात.
बर, कुठल्या कंपनीमध्ये काम करताय तुम्ही?
नाही नाही, कंपनीत नाही, मी हॉस्पिटललाच जॉब करतोय.
हॉस्पिटलला जॉब करताय का?
हो हो.
बर.
मग ते डॉक्टर सर काय म्हणायला लागले, प्रिन्सिपल सर, तुम्हाला सुट्ट्या देतो पण बाकीचं काय प्रेझेंटी लावता येत नाही आहे.
हं. हं. मला काही स्पष्ट कळालं नाही, आणखी एकदा समजून सांगा मला.
हां, म्हणजे काय माहिती आहे का, बायकोला सातवा महिना चालू आहे. हॅलो.
बायकोला सातवा महिना चालू आहे, बर.
हां, मग ते डॉक्टरांनी बेड रेस्ट सांगितलेले आहेत.
बर.
मग त्यासाठी मला बोलायचं होतं तुम्हाला. ते मग सर काय म्हणायला लागलेत, प्रेझेंटी लावता येणार नाही आहे तुम्हाला, सुट्ट्या देणार पण प्रेझेंटी लावता येत नाही, पण बाकीचं तुम्हाला नंतर करावं लागेल, जेवढ्या सुट्ट्या काढल्यात तेवढ्या.
बर बर. बर.
मग ते काय ते युनिव्हर्सिटीकडनं का सुट्ट्या असतात का, मी ते तुम्हाला विचारायचं होतं तुम्हाला.
कुठल्या युनिव्हर्सिटी कोण?
आपले नाशिक.
नाशिक युनिव्हर्सिटी. आता तुम्ही हॉस्पिटलमध्ये काम करताय, बरोबर?
हो हो.
कुठल्या हॉस्पिटलचं नाव?
जयसिंगपूरमध्ये डॉक्टर आतिक पटेल.
जयसिंग.
जयसिंगपूरमध्ये डॉक्टर आतिक पटेल.
डॉक्टर
आतिक पटेल.
आतिक पटेल.
हां.
अच्छा, हा हा मोठं हॉस्पिटल आहे का छोटा आहे?
नाही, छोटा आहे, BMS आहे.
BNS DNS?
BMS.
BMS का? बर.
पण नाशिक युनिव्हर्सिटीचा काय विषय?
म्हणजे त्यांच्याकडनं सुट्टी आपल्याला मिळत्या का? म्हणजे तिला आता बेडरेस्ट सांगितलेला आहे, मग तिला कॉलेजला जाता येत नाही.
हां.
मग तिची प्रेझेंटीचा विषय व्हायला लागला तिथं. प्रेझेंटी लावता येईल का?
म्हणजे तुमची मिसेस तिकडे कॉलेजला आहे का?
हां, जयसिंगपूरमध्ये.
अच्छा. असं जरा समजून सांगा ना. तुम्ही हॉस्पिटलमध्ये काम करताय, तुमची मिसेस आता डिलिव्हरीला आहे, बरोबर?
हो. हो हो.
7वा महिना चालू आहे. मग तेच मला कन्फ्युज झालो की तुमचं गोष्ट अडचण काय म्हणजे तुमची बायको कुठल्या कॉलेजला आहे?
जय जय मगदुमला.
जे जे
मगदुम.
जे जे मगदुम कॉलेज.
हां, जयसिंगपूरमध्ये आहे आणि ते तिथं शिकत आहे, पण आता इंटर्नशिपला आहे. ते झालेलं आहे सगळं कंप्लीट, पण आता सातवा महिना चालू असल्यामुळे नाही तिला थांबायला लागायला लागले घरामध्ये.
ओके.
पण ते डॉक्टरांनी बेड रेस्ट सांगितलेले आहेत.
बर.
मग त्यातनं काय मार्ग निघेल का आपल्याकडून?
बर हां.
मी त्यासाठी फोन लावला
मग बर बरं. कॉलेजचं काय म्हणतात शिक्षक लोक?
आहे. ते का म्हणतात सुट्ट्या देणार तुम्हाला, पण तुमची प्रेझेंटी भरू लावू शकत नाही म्हणा लागलेत.
का बरं लावू शकत नाही? करावं लागेल.
हां, मग तेच जरा विचारायचं होतं, कारण मी त्यांना रिक्वेस्ट पण बोललेलो.
तर मला सांगा, हॅलो दादा, आता पोलीस कायद्यामध्ये तुम्हाला माहिती आहे ना?
हां, बोला. हां. हां.
हा, जसं पोलीस कायद्यामध्ये तसं असं त्यांना पण असतो, त्यांना पण सुविधा ती मग तसं. मग इथं कॉलेजमध्ये काय ना सुविधा नाही का?
त्यांनी काय नाहीच बोलायला लागले, युनिव्हर्सिटीकडनं तसं नसतंच असं बोलायला लागले.
बाबासाहेब बाबासाहेबांनी सगळ्यांना संविधान एकच लिहून गेलेलं आहे. सगळ्यांना कायदा एकच आहे.
हां.
हा, कायदा कोणाला वेगळं वेगळं नाही.
हां.
हे लय लेक्चर द्यायचं ना, लय लय शानपणा दाखवत असतात ते लोक. सर नंबर आहे का त्यांचा तुमच्याकडे?
मग आता यातनं मार्ग तुम्हालाच. प्रिन्सिपल सरांचा नंबर आहे माझ्याकडे, देऊ का तुम्हाला?
अच्छा, काय म्हणतात प्रिन्सिपल सर?
ते काय म्हणतात, तुम्हाला मी सुट्टी देणार, जेवढं होत्यात तेवढं तुम्ही करा म्हणा लागलेत, पण तुम्हाला जेवढ्या सुट्ट्या घेतल्या तेवढं तुम्हाला रिटर्न करावं लागेल.
बरं, रिटर्न म्हणजे रिटर्न काय करावं लागेल?
सगळे इंटर्नशिप परत तुम्ही प्रेझेंटी भरून काढा लागेल.
कसं?
आता जेवढ्या दिवस तुम्ही सुट्ट्या घेताय ना तेवढ्या दिवस परत तुम्हाला करावं लागेल.
हम्म.
मग तसं असं कसं का बोलायला लागलं ते मला विचारायचं होतं.
गोडीत बोला सर, सहकार्य करा म्हणायचं. बघा तुम्ही तुमच्याच घरात असं राहिल्याचं कसं केलं तुम्ही?
हां, मी दोन वेळा गेलो तिथं दादा त्यांच्याकडे.
बर.
सर मला बायकोला माझ्या येता येत नाही तिथं.
जोसेफ भाई,
त्या हां.
तुम्ही राग मानू नका. तुम्ही 2-3 वेळेस फोन केलो मला.
हां हां.
तुमच्यासारखे असे लाखो माझे म्हणजे काही अडचण असतात ते मुलांची, महिलांची.
हां हां.
ते पहिले अगोदर आमचं
आणि ते फोनवर पण कसं पर्सनल ते बोलू पण शकत नाही हो ते फोनवर.
नाही नाही, बोला बिनधास्त तुम्ही. हे काहीच मोठं, हे काही मोठं मॅटर नाही. काहीच नाही, मी एवढं क्रिटिकल काहीच नाही. ह्याच्यापेक्षा लय क्रिटिकल क्रिटिकल मॅटर येतात. तुम्ही युट्यूबवर ऐकले असेल तुम्ही.
नाही, बघतोय मी तुमचं सगळं आणि भाऊनच मला तुमचा नंबर दिलेला.
हो दादा, मी त्यासाठीच म्हणतोय, तुम्ही नाराज होऊ नका तुमचं तुम्हाला काही रिस्पॉन्स दिल्यामुळे. कारण का पहिलेच्या जे अडचण असतात लोकांचे ना, ते सॉल्व्ह केल्याशिवाय मी पुढे बघत नसतो.
नाही ना, तुम्ही सांगितलं की मला पोलीस स्टेशनमध्ये येऊन.
जे दुसऱ्याचं मॅटर चालू होतं त्यासाठी मी तुम्हाला ते करूनच थोडं फ्री झाल्यानंतर तुम्हाला बोललो मी आता.
हा, माझी फक्त दादा तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, मला त्यांच्याकडनं सुट्ट्या मिळालेल्या आहेत, पण विषय काय झाला आहे, त्यांनी प्रेझेंटी लावणार नाही म्हणतात, पण आता तिला तिथंपर्यंत येताही येत नाही आहे कॉलेजपर्यंत.
बर बर.
मग त्यांनी म्हणतात केवढं होतं तेवढं आण, नसेल तर राहून दे म्हणतात, पण प्रेझेंटी लावता येत नाही.
काय हरकत नाही, बोलतो त्या प्रिन्सिपलला. नाव काय त्यांचं?
Banni sir.
काय?
Banni sir.
Badne?
Sunil Banni.
Sunil Badne sir.
Banni.
Badne का बदने?
बन्नी बन्नी.
सुनील बन्नी सर का?
हां हां.
ओके, सुनील बन्नी सर आणि जोसेफ मल्ल्या ओळखेल तुम्हाला?
हा, माझं नाव घेतलं तर ओळखतात ते. जोसेफ.
जोसेफची मिसेस आहे, बरोबर?
हां हां.
कॉलेज?
जे जे मगदुम.
जे जे मगदुम कॉलेज का?
हां हां.
ओके, नंबर सांगा.
एकच मिनटं.
जे जे मगदुम कॉलेज, सुनील बन्नी.
हा.
जोसेफची मिसेस आणि सुनील बन्नी सर आणि जे जे मगदुम कॉलेज.
हां, राईट.
ओके, सांगा नंबर.
एकच मिनटं. 1 मिनिट. हा, घ्या नंबर.
हा, बोला दादा.
94
94
04
04
26
26
01 02.
94 04 26 01 02.
दोन शेवटला आहे बघा.
हा, 02.
हां.
यांचं
त्यांना काय बोलायचं माहिती आहे काय? मी दोन वेळा गेलो होतो त्यांच्याकडे काय.
बर बर हा.
हां, दोन वेळा आमचं जोसेफ आला होता तुमच्याकडे सर, तुम्हाला रिक्वेस्ट केला होता. मग मी त्यांना रिक्वेस्ट केली होती.
हा, आता तुम्हाला सुट्टी दिली त्यांनी, फक्त प्रेझेंटी दाखवत नाही म्हणून बोलतात का?
मग ते हा, मला फक्त तिथं प्रेझेंटी तिची लावायची आता इथून पुढची सुट्ट्या.
बरं ठीक आहे, विचारतो असं कायद्यामध्ये आहेत का विचारतो, ते बघतो, त्यांना विचारतो. सुनील बन्नी सर आणि मुग्दुम कॉलेज ना?
हां हां. हां, जय जय मगदुम.
जे जे मुग्दुम कॉलेज का?
हां, मला सांगणार का तुम्ही रिटर्न फोन करून?
ओके ओके. हो हो, लगेच लगेच.
हां.
हा, फोन केला होता.
सुनील बन्नी सर बोलतोय का?
होय.
नमस्कार सर.
हां,
हॅलो,
बोला की, बोला की, ऐकायला लागलं, बोला.
आवाज येतोय का सर तुम्हाला?
हां, येतो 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 सर, बोला.
सचिन भैया पवार बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
काय म्हणला?
सचिन भैया पवार बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला की सर, बोला.
आता माझ्याकडे एक
काय म्हणून?
जोसफ ज्यांचं काय तर मिसेसचा विषय आहे म्हणे, तुमच्याकडून तुम्ही रजा त्यांना दिलाय बरोबर?
बर
त्यांना थोडं तुम्ही काय ते प्रेझेंटीच्या माध्यमातून त्यांना प्रेझेंटी दाखवत नाही म्हणून तुम्ही त्यांना सांगितलंय म्हणे.
बर. तरी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली का सर?
हो दिले त्यांनी, काय काय 7वा महिना चालू आहे म्हणून सांगितलं सर मला त्यांनी.
संपूर्ण माहिती. हां, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे की बरोबर आहे. कसं असतं, इंटर्नशिप करत असताना 24 महिन्याचा कालावधी आहे. एक वर्षात 365 दिवसामध्ये इंटर्नशिप आपल्याला करायची असते कंप्लीट. त्याच्यासाठी प्लस 365 दिवस एक्स्ट्रा त्याला मुदत वाढवून दिलेली असते. म्हणजे एक वर्षाची आंतरराष्ट्रीयता 2 वर्षामध्ये तुम्ही पूर्ण करू शकता. हां, पहिली गोष्ट 24 महिन्यात. आणि मॅटर्निटी लीव्ह ही स्टुडंटला नसते, त्याला सांगितलं समजावून सगळं.
Sir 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 ji आवाज स्पष्ट येत नाही सर तुमचं, मला जरा नेटवर्कमध्ये येऊन बोलता का सर?
का बाहेरच आहे, बाहेरच आहे.
बर बर बर.
हां, त्याला काय सांगितलं जोसेफला की जेवढ्या पिरियडमध्ये तू विश्रांती घेणार आहे विश्रांती दे म्हणून सांगितलं, आणि त्याच्यानंतर आपण कंप्लीट करून घेऊया तिथं.
बर
हां, देत नाही असं काय नाही, त्याला त्याला दिलं त्याला
बर सर, आपल्या रूल्समध्ये सर सर सरजी मी काय म्हणतो, सुनील बलनी सर, तुम्ही जे जे मगदूम कॉलेजचे प्रिन्सिपल आहात ना?
हां हो बरोबर आहे.
अच्छा, आता रूल्समध्ये कायद्यामध्ये असं काय आहेत का सर, मला थोडंसं सांगू शकतो का?
का
ते तुम्ही त्यांना सांगितलं, रजा दिलात बरोबर, आणि सातवा ते त्यांना आठवा महिन्यात चालू होत्या महिलेला, आणि लेडीजांची आदर तुम्ही पण करताय आणि मी पण करतोय.
हो बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्ही जे कायदेशीरनुसार त्यांना काय त्यामध्ये रजा बिन रजा दाखवताय म्हणे, असं तुम्ही त्यांना सांगितलंय म्हणे त्यांना.
नाही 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 नाही, रजा त्याला दाखवून विश्रांती दिले. तुमच्या लक्षात येतं का सर? बघा की इंटर्नशिप जी आहे ती 365 दिवसामध्ये पूर्ण करायची असते.
इंटर्नशिप हां.
मग आता काही ना काही अडचणी आल्या तर त्याच्यासाठी अनेक वर्षाची मुदत आहे त्याला, 24 महिन्याची, 365 दिवस प्लस 365 दिवस.
ओके ओके
लक्षात आलं का तुमच्या? हां, आणि त्याला काय सांगितलं की आता 2-3 महिने काय असेल ते विश्रांती घे म्हटलं त्याला, घेऊ ते म्हटलं व्यवस्थित सगळं, आणि झाल्यानंतर राहिलेले जे ऑप्शन दिवस आहेत ते भरून घ्यायचे. की स्टुडंटला मॅटर्निटी लिव्ह नसते, ते पूर्ण करावं लागतं.
ओके.
तर सगळं समजावून सांगितलं की
मग आता आता तुम्ही त्यांना रजा दिला तर त्याचा मान्य करतो मी, तुम्हाला सहमत देतो त्याला.
दिलं की.
पण आता त्याला जे रजा नंतर ना ते नंतर तुम्ही गैरहजर दाखवणार आहे म्हणतात त्यांना, तुम्ही गैरहजर पूर्ण भरून काढ, गैरहजर तुम्ही त्यांना बोलले म्हणे की पूर्ण भरून काढा.
हां, नाही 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 नाही, रजेनंतर गैरहजर होय, जी विश्रांतीचा पिरियड दिलेला आहे तो पुढे सर 365 दिवस आहे की सर, पुढे 365 किती महिना 2 महिने
पुढं म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर ना पुढं करता येतील असं म्हणताव का?
हा निवांत निवांत करता येतं. आणि त्याला काय ते समज तू इथलाच आहेस म्हटलं, काय इथलाच आहेस, आपल्याला करता येते म्हटलं ते.
बर, जसं म्हणजे जसं त्यांना त्यांच्या फॅमिलीला जसं वेळ भेटेल तसं करता येईल बरोबर?
हो बरोबर आहे.
चालेल चालेल, असं त्यांना मी त्यांना पाठव त्यांना सर सरजी.
नाही सर, तू एक कसा माहिती का, त्याला जोसेफला सरने काय बोललं तुला ते व्यवस्थित सांग म्हणायचं मला. काय ऐका सर बघा, तुम्ही पण आता ऐका काय.
बर बर बरोबर बरोबर. मी काय करतो सर, बन्नी सर मी त्यांना तुमच्या ऑफिसला पाठवून देतो.
हां हां
जसं मी मला शॉर्टकटली बोललो, तुम्ही समजून घेतलं बरोबर?
हां हां,
मी त्यांना पाठवून देतो, त्यांना जरा समजून सांगा, मी पण समजून सांगितलं.
सांगितलं की सर, जोसेफ तर माझ्या जवळच आहे, जवळच आहे, त्याला व्यवस्थित सगळं समजावून सांगितलं मी व्यवस्थित.
बर बर बर.
तू आम्ही काळजी करू नकोस म्हटलं, विश्रांती दे म्हटलं मिसेसला, राहू दे म्हटलं, आणि तू लोकल जयसिंगपूरला आहेस म्हटलं.
आणि दुसरी गोष्ट सर, तुमच्याकडून जर असं काय डिलिव्हरी असं जे असतात डिलिव्हरी पेशंट, डिलिव्हरीचे विद्यार्थी,
हां, अहो कधी याच म्हटलं ना जमाने, उलट आम्ही काळजीने सांगितलं की तू ठेवून घे म्हटलं.
सर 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 मी काय म्हणतोय, हॅलो, जे डिलिव्हरी विद्यार्थी असतात तुमच्याकडून काय आणखीन जास्त सुविधा मार्ग असेल तर त्यांना सांगून मार्ग लावा.
हां हां, सांगितलं की सर, तोच मार्ग आहे, तोच मार्ग आहे. जे ॲबसेंट राहिलेले दिवस आपण पुढे पुढल्या एक महिना 2 महिने भरून घ्यायचं.
ओके चालेल, मी त्यांना सर सर पाठवून देतो त्यांना, तुम्ही जरा समजून सांगा, ठीक आहे?
हां ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, पाठवून देतो.
हो हो.
हां दादा.
हॅलो,
हां बोला की.
दादा त्यांना त्या प्रिन्सिपलला माझं बोलणं झालं.
हॅलो. हां हां.
त्यांचं म्हणणं असं आहे, जे ते पूर्ण माहिती विचारून घेतलं मी, 365 दिवसामध्ये डिलिव्हरी किती दिवसात होते ते काय नंतर ना तुम्हाला जसं वेळ भेटेल 365 दिवसामध्ये तुम्ही ते रिकवर करून घेऊ शकता तुम्ही, असं त्यांचं म्हणणं आहे.
हां. हां.
मी म्हणलो त्यांना त्यांना पाठवून देतो मी, त्यांना जरा समजून सांग.
हां. बरं.
हो जवळचे माझे ते जोशो माझ्या जवळचे आहे ते, समजून सांगतो म्हणून सांगितले तुम्हाला.
हां हां.
जावा तुम्ही तिथे, तुम्हाला सहकार्य करतील त्यांनी.
हां. नाही, मी गेलो होतो दादा त्यांच्याकडे, दोन वेळा गेलो, त्यांनी तेवढंच बोलतात.
नाही नाही, बरोबर आहे ना. मग आता तुम्ही जे बोलताय तुम्ही, हॅलो,
हां.
तुम्ही जे बोलताय ते तुमचे बरोबर आहे, बरोबर?
हां.
हां, तुमचं एक उद्दिष्ट बरोबर आहे, काहीतरी मार्ग काढतील का म्हणून फोन केला बरोबर मला.
बरं.
मी पण तेच मार्ग काढतोय. तुम्ही तिथे कॉलेजला जावा, तुम्ही व्हिजिट द्या तिथं, काहीतरी काय मार्ग निघेल त्यांना बोललोय मी.
हां हां. ठीक आहे ठीक आहे. तुम्ही बोललाय ना ते प्रेझेंटीचं त्यांना?
बोललोय आता जस्ट मी.
हां हां. चालतं.
त्यांचं म्हणणं असं आहे की 365 दिवसामध्ये कधी पण वेळ भेटू द्या, ते पूर्ण रिकवर करून घेऊ शकतात ते.
मग ते डिग्रीवर काय परिणाम होणार नाही ना, म्हणजे नाही गेलं तर ते?
नाही नाही नाही, तसं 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 नाही. बरोबर ते 7वा महिना चालू आहे म्हणल्यावर ते तिथे कुठेही जाऊ शकणार नाही, त्यांना रजा दिली असेल तर.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
हां, बिनधास्तपणे जावा.
चालतं चालतं.
आणखी कुठे काय मदत लागली सांगा, सहकार्य करू. ठीक आहे,
हो हो, ओके, thanks.
Okay.